काल बातमी गाजली ती एकनाथ शिंदे यांच्या नेत्यांनी टाकलेल्या बहिष्काराची. महायुतीत एकमेकांमध्ये पक्षप्रवेश नको हे ठरलेलं असताना देखील प्रवेश का दिले जात आहेत अशी तक्रार शिंदेच्या नेत्यांनी केली. यावर फडणवीसांनी उल्हासनगरपासून तुम्हीच याची सुरुवात कशी केली याचा पाढा वाचायला सुरुवात केली. एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघातल्या शिंदे समर्थकांना भाजपने प्रवेश दिल्यानंतर हा स्फोट झाल्याचं बोललं गेलं. भाजप जाणीवपूर्वक एकनाथ शिंदे यांच्या पक्षातल्या आमदारांच्या विरोधातील नेत्यांना बळ देत असल्याची देखील चर्चा रंगली. आजच्या या व्हिडिओतून भाजपने एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतल्या एकूण किती आमदारांच्या विरोधात फिल्डिंग लावलेली आहे, किती आमदारांसमोर त्यांनी पर्याय उभा केलाय हेच समजून घेणार आहोत. नमस्कार, मी दिव्या आणि आपण पाहताय बोलभीडू. तर या आकडेवारीची सुरुवात करूया कालच्या पक्षप्रवेशापासूनच. Sanjay Shirsat एकनाथ शिंदे यांचे एकनिष्ठ म्हणवले जाणारे नेते, दलित आणि आक्रमक नेतृत्व म्हणून ते गेल्या चार वर्षात समोर आले. त्यांच्या विरोधात त्यांच्या मतदारसंघात असलेलं तुल्यबळ नाव म्हणजे राजू शिंदे. राजू शिंदे हे हिंदुत्ववादी, ते ठाकरे गटात होते. संभाजीनगर पश्चिम मधून राजू शिंदे यांनी त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. युतीमुळे अपक्ष आणि त्यानंतर ठाकरे गटाकडून राजू शिंदे लढले. यापूर्वी ते भाजपचेच म्हणून ओळखले जायचे, पण युतीमुळे सेनेच्या विरोधात लढल्याने भाजपने त्यांना दूर केलेलं. आता सेना फुटली, राजू शिंदे ठाकरेंसोबत गेले आणि आता पुन्हा स्वगृही परतले. थोडक्यात शिवसेना अखंड असताना युतीच्या विरोधात गेल्याने ज्या नेत्यावर भाजपने कारवाई केली होती त्या नेत्याला आज मात्र शिंदेच्या शिवसेनेकडे हा मतदारसंघ असताना पुन्हा आपल्या पक्षात घेण्याचं काम भाजपने केलं. थोडक्यात राजू शिंदे यांच्या प्रवेशामुळे संजय शिरसाट यांची फिल्डिंग लागली. या यादीतलं दुसरं नाव आहे ते advay hiray यांचं. मालेगाव बाह्य हा दादा भुसे यांचा बालेकिल्ला. हिरे आणि भुसे हे पारंपरिक विरोधक. दादा भुसे हे एकनाथ शिंदे यांचे खास. advay hiray यांनी देखील ठाकरे गटाकडून भुसेंच्या विरोधात निवडणूक लढवली होती, ज्यात हिरे तिसऱ्या क्रमांकावर राहिले होते. आता याच हिरेंना भाजपने प्रवेश दिल्याने दादा भुसेंची देखील फिल्डिंग लावल्याचं बोललं जाऊ लागलं. या यादीतलं तिसरं नाव म्हणजे अक्कलकुवा मतदारसंघातले एकनाथ शिंदे गटाचे आमदार आमशा पाडवी. जागा वाटपात ही जागा शिंदे गटाकडे आली आणि त्यांनी आमशा पाडवी यांना उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात अपक्ष म्हणून हिना गावित यांनी निवडणूक लढवली, त्यांचा पराभव झाला. आता भाजपने त्यांना पुन्हा पक्षात घेतलंय. इथे भाजपने आमशा पाडवींच्या विरोधात फिल्डिंग लावली आहे. या यादीतलं चौथं नाव म्हणजे पाचोऱ्याचे शिंदे गटाचे आमदार किशोरअप्पा पाटील. ते तिसऱ्यांदा आमदार झाले. त्यांचा विरोध त्यांचीच बहीण वैशाली सूर्यवंशी यांनी केला होता. निवडणुकीत वैशाली सूर्यवंशी ठाकरे गटाकडून उभ्या होत्या, पण त्यांचा पराभव झाला. आता भाजपने वैशाली सूर्यवंशी यांना पक्षात घेतलं. पाचोऱ्यातून किशोर अप्पा पाटील यांनी स्वतःची ताकद दाखवलेली असताना देखील वैशाली सूर्यवंशींना भाजपने पक्षात घेऊन बळ देण्यास सुरुवात केल्याने किशोर अप्पा पाटलांची फिल्डिंग लावल्याच्या चर्चा सुरू झाल्या. या यादीतलं पाचवं नाव आहे ते म्हणजे खानापूर आटपाडीचे आमदार सुहास बाबर यांचं. सुहास बाबर हे शिंदे गटातून पहिल्यांदाच आमदार झाले. त्यांचे वडील अनिल बाबर यांनी बंडात शिंदेंना साथ दिली. पुढे अनिल बाबर यांचं निधन झालं आणि सुहास बाबर यांना तिकीट मिळालं. इथे पाटील आणि बाबर हा पारंपरिक गट. बाबर सत्तेत आल्याने पाटलांचं बळ संपलं अशा चर्चा घडू लागल्या होत्या. पण भाजपने वैभव पाटलांना बळ दिलं, त्यांना पक्षात घेतलं. अर्थात विरोधात असलेल्या पारंपरिक गटाला पुन्हा बळ मिळाल्याने सुहास बाबरांची अडचण झाली. भविष्यात भाजप इथून वैभव पाटलांना आमदारकी देखील लढवायला सांगू शकतं, त्यामुळेच शिंदेंच्या पाचव्या आमदारांची देखील फिल्डिंग लागल्याची चर्चा सुरू झाली. या यादीतलं सहावं नाव आहे ते म्हणजे अर्जुन खोतकर यांचं. काँग्रेसचे कैलास गोरंट्याल आणि खोतकर असा उभा दावा. हा संघर्ष अगदी टोकाचा, पण खोतकरांनी यावेळी मैदान मारलं. इलेक्शनमध्ये झालेल्या वादामुळे हा संघर्ष जोरात पेटला होता, पण खोतकर आमदार झाल्याने आता गोरंट्याल यांची ताकद संपुष्टात येईल असं बोललं जात होतं. पण गोरंट्याल यांना बळ देण्याचं काम भाजपने केलं, त्यांना पक्षात घेतलं आणि खोतकरांचा देखील नंबर लागल्याची चर्चा सुरू झाली. या यादीतलं सातवं नाव आहे ते म्हणजे विजय बापू शिवतारेंचं. शिवतारे आणि अजित पवार असा उभा दावा होता, पण लोकसभेला शिवतारेंचं बंड शमवण्यात महायुतीला यश आलं. पुढच्या विधानसभेत अजित पवार घात करणार नाहीत ही हमी घेऊन शिवतारे शिंदे गटाचा धनुष्यबाण घेऊन उभे राहिले. ते पुरंदर या त्यांच्या मतदारसंघातून निवडून देखील आले, पण त्यांचे पारंपरिक विरोधक असणाऱ्या संजय जगतापांना भाजपने आपल्याकडे खेचून घेतलं. त्यांना ताकद देण्याचं काम भाजप करू लागली. साहजिक यादीत सातव्या क्रमांकावर आले ते विजय शिवतारे. त्यांची फिल्डिंग देखील भाजपनेच लावली. यानंतरचं आठवं नाव म्हणजे एकनाथ शिंदे यांचे फेवरेट समजले जाणारे शंभूराज देसाई यांचं. पाटणकर विरुद्ध देसाई हा पाटणचा इतिहास. महाराष्ट्राच्या स्थापनेपासूनच इथे दोन गट आहेत आणि या दोन गटांचा संघर्ष जगजाहीर आहे. पण मागच्या अनेक निवडणुकांमध्ये सत्यजित पाटणकरांना देसाईंचा पराभव करणं जमलं नव्हतं. या निवडणुकीत पाटणकर अपक्ष उभे राहिले होते. शरद पवार गटाने त्यांना मदत केल्याची देखील चर्चा झाली, पण त्यात त्यांचा पराभव झाला. पराभवानंतर पाटणकर संपल्याच्या चर्चा होऊ लागल्या, पण या चर्चांना मूठमाती देण्याचं काम भाजपने केलं. थेट शंभूराज देसाई यांच्या विरोधात पारंपरिक प्रतिस्पर्ध्याला बळ देत त्यांना पक्षात घेण्यात आलं आणि शंभूराज देसाईंची देखील फिल्डिंग लागली. त्यानंतरचं नववं नाव म्हणजे तानाजी सावंत यांचं. तानाजी सावंत भूम परंड्याचे आमदार. इथे सावंत मोटे हा इथला संघर्ष, पण मागच्या काही दिवसांपासून तानाजी सावंत आणि त्यांचे बंधू शिवाजी सावंत यांच्यातले कौटुंबिक आणि राजकीय मतभेद टोकाचे झाल्याच्या बातम्या सातत्याने येत आहेत.
शिवाजी सावंत हे सोलापूरमधले शिंदे गटाच्या प्रमुख नेत्यांपैकी एक, पण आता ते शिंदेंचा पक्ष सोडून भाजपमध्ये जाणार असल्याचं बोललं जात आहे. रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश फिक्सही झाला होता, पण काही कारणास्तव आता तो पुढे ढकलण्यात आलाय. येत्या काही दिवसात हा प्रवेश होणार असल्याचं म्हटलं जात आहे. अर्थात तो झाला तर यादीत नववं नाव वाढतं, पण आता सत्तावन्न जणांच्या यादीत फक्त नऊ जणांची नावं निघाल्याने मोठी फिल्डिंग म्हणता येते का? तर नाही. पण अजून नावं संपलेली नाहीत. नेवासाचे विठ्ठलराव लंघे, अंधेरी ईस्टचे मुरजी पटेल, कन्नडच्या संजना जाधव ही नावं तशी भाजपचीच, फक्त ती नावाला एकनाथ शिंदे यांच्या पक्षात. त्यातही शिंदेंपेक्षा भाजपला सपोर्ट असणारी वेगळी नावं शिंदेंच्या शिवसेनेत आहेतच. प्लस गणेश नाईक, रवींद्र चव्हाण अशा नेत्यांनी लावलेली शिंदेंच्या विरोधातली फिल्डिंग हा बोनस आहेच. त्यामुळेच एकनाथ शिंदे गटाच्या नेत्यांची अस्वस्थता वाढणं साहजिक आहे. तुम्हाला काय वाटतंय, भाजपने शिंदेंना दूर करण्यासाठीच या फिल्डिंगची आखणी केली आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.